आपण लढणारा कार्यकर्ता, धाकधूक नाही. DevendraFadnavis हे सेनापती आहेत, SadabhauKhot यांनी हे वक्तव्य केलंय. आपण लढणारा कार्यकर्ता आहे, धाकधूक नाही, SadabhauKhot यांचं वक्तव्य. DevendraFadnavis हे सेनापती आहेत, त्यांच्यावरती विश्वास आहे असं वक्तव्य SadabhauKhot यांनी व्यक्त केलंय. SadabhauKhot यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांनी, पाहूयात.
आपल्याबरोबर निवडणुकीचे उमेदवार आहेत सदाभाऊ खोत, आपण थेट त्यांच्याशीच विचार. भाऊ, थेट सवाल आहे तुमच्याशी, काय वाटतं तुम्हाला आज धाकधूक वाटते आता?
अजिबात नाही, मी लढणारा कार्यकर्ता आहे, मला कधी धाकधूक नाही. आणि माझा जो सेनापती आहे, कर्णधार आहे, तो DevendraFadnavis आहे. आणि ज्यावेळी माझा सेनापती मोठ्या आत्मविश्वासानं मैदानामध्ये उतरतो त्या त्यावेळी ती ती निवडणुका युद्ध आम्ही जिंकलेला आहे.
गण- गणिताचं जुळवाजुळव होईल का? कारण की आता आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीकडनं पण मोठे दावे केले जात आहेत.
आणि दावे करणाऱ्यांना काही आपण रोखू शकत नाही, पण मी एकच सांगेन की बेडकाचा बैल होत नाही.
पण यासाठी आपण आपली आपण काय वाटतं तुम्हाला, आपली महायुतीकडनं गणित जुळतील का? कारण
महायुतीच्या नऊच्या नऊ जागा येतील.
महायुतीच्या नऊच्या नऊ जागा येतील असं SadabhauKhot यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोयलसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.